सर्वप्रथम गुढीपाडव्यांच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज हा गुढीपाडवा आम्ही वृद्धाश्रमामध्ये जाऊन साजरा करणार आहोत. त्या ठिकाणी जाऊन बासुंदी, चादर व फळं वाटणार आहोत. आणि सर सांगतील आपल्याला काही.
या मागचं मित्रांनो प्रमुख उद्दिष्ट असं आहे की यामध्ये आम्हाला कुठला दिखावा करायचा नाहीये. या मागचं प्रेरणा घेऊन काही तरुण पिढीने जर असं काम केलं, त्यातल्या दोन चार व्यक्तींनी जरी सुद्धा असं काम केलं तर आमचं हे प्रोग्राम एकदम सार्थक ठरणार आहे. धन्यवाद.
तर हा संपूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान होणार आहे. आणि त्यानंतर रस्त्यावर एका ठिकाणी आम्ही थांबलोत, कारण अक्षय भैयाकडून वृद्धाश्रमामध्ये फळांचं वाटप करायचं होतं. मग टरबूज घेतले आणि नंतर गाडीमध्ये दिले. गाडीमध्ये सगळे बसलेली होती. त्यांना म्हणलं कॅमेऱ्याकडे बघा, ते सगळे हसायला लागली. आणि त्याच्यानंतर साईडच्या फळांच्या दुकानावर गेलो आणि त्या ठिकाणी जाऊन आणखीन फळं घेतली, केळी, चिक्कू, सफरचंद. आणि सगळे फळं घेतल्याच्या नंतर कालांतरानं आम्ही सगळेजण गाडीकडे गेलो. गाडीमध्ये फळे ठेवले आणि गाडीमध्ये बसल्याच्या नंतर सगळेजण परभणीच्या बाहेर निघालोत. प्रवास खूप सुंदर सुरू झाला. आणि शेवटी दहा पंधरा मिनिटाच्या प्रवासाच्या नंतर आम्ही स्नेह वृद्धाश्रमामध्ये पोहोचलोत. आणि पोहोचल्याच्या नंतर मध्ये गेलो तेव्हा समोर आमच्या पसायदान परिवाराचे काही सदस्य हे पहिलेच त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी गुढीची उभारणी केली होती आणि गुढीपाडव्याच्या त्याच्यानंतर आपल्या सर्वांना शुभेच्छा दिल्या, ते आपण ऐकूयात.
पसायदान परिवाराकडून मराठी नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. सगळेजण आलेले आहेत, सगळ्यांचं आपण स्वागत करूया. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला माझ्याकडून. पसायदान टीम आलेली आहे, सगळेजण खायचंच घेऊन आले. तर आमचा संपूर्ण पसायदान परिवाराचा ग्रुप आता या ठिकाणी आलेलो आहोत आम्ही वृद्धाश्रमामध्ये. तर आता हळूहळू सगळा आम्ही कार्यक्रम घेणार आहेत, तरी हा व्हिडिओ परत एकदा सांगतो, संपूर्ण बघा. मग त्या ठिकाणी पोहोचल्याच्या नंतर सगळेजण बॅनर लावण्याच्या मागे लागले, सगळेजण बघू लागले दोरी कुणीकडे आहे, सगळा शोध चालू होता. आम्हाला बॅनर बांधण्यासाठी दोरी सापडत नव्हती, तर आमच्या सतीश भैयाचा जुगाड बघा या ठिकाणी, डायरेक्ट कार्प फाडला आणि त्याचीच दोरी तयार केली. जे आमच्या पसायदान परिवाराचा आम्ही बॅनर तयार केलेलं होतं, मग ते लावण्याच्या बांधण्याच्या तयारीला आम्ही सगळेजण लागलोत आणि शेवटी ते व्यवस्थित पद्धतीने बांधलं.
आमच्या परिवारातील काही सदस्य यायची बाकी होती, तर मग तोपर्यंत सगळ्यांचं मनोरंजन करण्यासाठी सगळ्यांनी मला आग्रह केला की एखादी कविता सादर करा आणि मग मी त्या ठिकाणी मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा ही कविता सादर केली. बघा.
बऱ्याच वेळेस काय करतात, एकमेकांमध्ये कधी कधी भांडणं सुद्धा करतात, परंतु तेवढं प्रेम सुद्धा एकमेकाचं आहे. जेवढं प्रेम त्यांचं त्यांच्या ग्लासवर आहे तेवढंच प्रेम त्यांचं एकमेकांमध्ये सुद्धा आहे. मग ते एकमेकांमधलं प्रेम म्हणजे एक प्रकारची जी मैत्री असते, ती मैत्री लहानपणापासून सुद्धा, लहान लेकरामध्ये सुद्धा जी मैत्री असते ती वयानुसार कधीही कमी होत नसते. मग ते वय किती हो, सत्तर हो, ऐंशी हो, शेवटपर्यंत मैत्री हे नातं टिकून राहत असतं. तर मग असंच मैत्रीवरचं एक गीत मला येतं, जे की कविता म्हणता येईल आपल्याला त्याला. प्राध्यापक अनंता राऊत सरांची एक कविता आहे, तर ती कविता तुमच्या समोर मी सादर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. शेवटचं एक कडवं आहे, खूप सुंदर कडवा आहे, म्हणजे जे आपल्या सगळ्यांसाठी खूप लागू होईल किंवा बऱ्याच जणांच्या डोळ्यामध्ये अश्रू सुद्धा येतील असं एक शेवटचं कडवं आहे. जाळताना मला, जाळताना मला, जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला, जाळताना मला, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. धन्यवाद.
मग त्यानंतर आमच्या वैभव सरांनी पसायदान परिवाराबद्दल थोडंसं मार्गदर्शन केलं.
परिवाराचं नाव खूप मोठं आहे हे लक्षात घ्या. आणि हे परिवार जरी लहान असेल पण ज्ञानेश्वरांचं पसायदान पसायदान नाव हे.
आणि नंतर सगळेजण उपस्थित झाल्याच्या नंतर अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचं पूजन झालं आणि पूजन झाल्याच्या नंतर मग सगळ्यांची उपस्थिती झालेली होते. त्यापूर्वी एक नांदेडचे डॉक्टर साहेब आले होते, त्यांनी त्यांच्याकडून संपूर्ण महिलांना साड्यांचं वाटप केलं आणि साड्यांचं वाटप केल्याच्या नंतर मग आमच्या लाडक्या आजीबाई बघा कशा दिसू लागल्या. हे बाजूला बाजूला नवरीला बघू दे इकडे. आजीबाई इकडे बघा,
आजी इकडे बघा,
किती छान दिसायला तुम्ही बघा ना झाल्या तिकडं. वा वा वा, किती छान दिसायला.
ह्या बी दुसऱ्या आजी बघा इकडे, बाकीच्या दुसऱ्या आजीबाई बघा इकडे, भविष्यातल्या आजी बाकीच्या आणि तुम्ही आताच्या छान दिसायला.
आमच्याच पसायदान परिवाराचे सदस्य असलेले दिग्विजय देशमुख भैया यांच्याकडून बासुंदी आणि चादर वाटपाचा कार्यक्रम सुद्धा आम्ही ठेवला होता. तर मग सगळ्यात पहिले आम्ही त्या ठिकाणी बासुंदी वाटप केली.
तुम्ही पण घ्या ना.
सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग आबीर गुलाल.
बासुंदीचं वाटप झाल्याच्या नंतर काही वेळाच्या नंतर मग जे आम्ही फळं घेऊन आलो होतो त्या फळाचं वाटप केलं आणि नंतर आमचे दिग्विजय देशमुख जाणार होते, तर मग त्यांच्याकडे सुद्धा भेट देण्यासाठी जायचं होतं. ते सगळ्या मित्रपरिवारासोबत त्या ठिकाणी तयार होते, मग त्यांच्याकडे आम्ही गेलो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा.
सकाळचे नऊ वाजल्यापासून सगळेजण त्या ठिकाणी होते. सगळ्यांची एनर्जी लो झाली होती, म्हणून सगळ्यांनी टरबूज खाल्लं आणि टरबूज खाल्ल्याच्या नंतर परत एकदा एन्जॉय करायला सुरुवात केली. हे आमचं माकड झाडावर जाऊन बसलं होतं.
खाली उतर रे.
के जैसे सुनाते नहीं माँ यशोदा के जैसे.
आणि आमच्या सुप्रिया काळे नावाच्या आजीबाई दुसऱ्या आजीबाईशी गप्पा मारत होत्या. त्यांच्या गप्पा एवढ्या महत्त्वाच्या चालू होत्या की कुत्र्याला सुद्धा राहवलं नाही, ते सुद्धा त्यांच्या गप्पा ऐकण्यासाठी त्यांच्याकडे आलं. वृद्धाश्रमातील एका आजीबाईंनी खूप सुंदर अभंग गायला आणि आमचा गजू त्यांना माईक पकडण्यासाठी सहकार्य करत होता.
आधी घेतली आळंदी.
जे चादर वाटप करणं आणखी बाकी होतं, मग त्यानंतर आम्ही सर्वांनी चादर वाटप केले सगळ्यांना.
ही आमच्या पसायदान परिवाराकडून तुम्हाला एक प्रेमाची भेट, जी की तुम्हाला रोज संध्याकाळी आमची आठवण देईल.
हे सगळे कार्यक्रम चालू असताना बराच उशीर झाला होता. सगळ्या आमच्या आजींना लाडक्या खूप भूक लागली होती, म्हणून सगळ्यांना जेवायला वाढलं आम्ही.
जेव जेव जेव.
मग परत आमची सिंगिंग चालू झाली आणि मग एक गाणं म्हणलं ऐका.
सदानंदाचा देव अधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगी नद्या खंडोबाची कारभारी झाली बाण धनगरी खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन.
देवीचे गाणे चालू होते आणि नंतर आमच्या लाडक्या आजी नीलामंतीबाई यांच्या रूपानं आम्हाला देवीचं सुद्धा दर्शन घ्यायला मिळालं. देवीचा सुद्धा आम्हाला आशीर्वाद मिळाला. आणि नंतर वृद्धाश्रमातील मॅडमनी सुद्धा एक छान सुंदर असा डान्स केला. आणि मग नंतर आम्हाला सुद्धा आता डान्स करायचे होते, तर मग आमचा बघा झिंगाट चालू झाला.
हे तुम्हाला मराठीमध्ये कळत नाही का? इंग्लिशमध्ये सांगा. सांग का?
आणि नंतर मग आमची ग्रुप फोटो काढण्याची तयारी चालू झाली. सगळेजण उभं टाकत होते आणि ग्रुप फोटो काढला.
मंदाकिनी कुलकर्णी. कुठल्या गावचे होते? गंगाखेडचे आहेत का? जवळचेच आहेत. मग आजचा हे एवढा छान कार्यक्रम झाला, तुम्हाला कसा वाटला नेमका अनुभव? सगळं छान झालं का? आजीबाई पण सांगायला त्यांना कसा वाटला?
करमणूक छान छान.
छान वाटलं का? असंच येत राहू का आम्ही नेहमी?
नेहमी येत राहा.
नेहमी येत राहू.
आनंदानं दिवस गेला आज पाडव्याचा.
पाडव्याचा उत्सव चांगला साजरा.
खूप साजरा छान झाला आणि इतका लेकरांनी आनंद केला. नाची नाचून.
नाही नाही एवढे लेकरं चांगले खेळले, तुमचं चांगलं हो, कृतकल्याण हो.
हा, सगळ्यांचं मत चांगलं आहे, सगळेजण आनंदी आहेत, आम्ही सुद्धा आनंदी आहेत आज. आणखीन सगळ्यांना हा नीलाबाईच्या बाजूला बसू द्या.
तुमचं कृत कल्याण हो बा, तुमच्या आयुष्यभरचं कृत कल्याण हो.
तुम्हाला कसा वाटला आजचा कार्यक्रम? सगळं पोरं चांगले वागले की नाही?
हो, खूप छान वाटलं.
छान वाटलं सगळ्याला. आतापर्यंत आम्हाला बी छान वाटलं, पण आता जाता जाता डोळ्यामध्ये पाणी येते आमच्या, म्हणजे आनंद वाटला. सगळ्यांचं मत आहे की सगळ्यांना कार्यक्रम एकदम छान वाटला. त्यांना सुद्धा असं वाटत आहे की आता आम्ही सोडून जाऊ नये त्यांना.
हो, आनंद वाटला बाबा.
ते कसं लग्नामध्ये शेवटी नवरी जशी सोडून जाते, डोळ्यामध्ये पाणी येते, तसं आमच्या डोळ्यामध्ये पाणी येते. तरी पण तुमच्या आशीर्वादानं आम्ही नेहमी येत राहू या ठिकाणी.
तसंच व्हायला बा आम्हाला पण.
आणखीन कुणाचा सगळ्यांना छान कार्यक्रम वाटला सगळ्यांना?
आणि आता आम्ही शेवटच्या टप्प्यावर आलो होतो. मनामध्ये भावना दाटून येत होत्या, डोळ्यामध्ये अश्रू येत होते, कारण त्यांना सोडून आम्हाला यायचं होतं, परंतु मनामधून मात्र त्यांच्याजवळच राहावं असं वाटत होतं.
जाऊन बस. आता आता बोलताना.
ह्याच्यापेक्षा काय
थांबा, पहिले पहिले थांबा. या सगळ्या.
आता विश्वात्मके देवे येणे वागेत तोषावे तोसोणी मज द्यावे पसायदान. ज्या ज्ञानेश्वरांच्या पसायदानाप्रमाणे हा ग्रुप उत्तंगाशी भरारी घेणार आहे, ज्या निमित्ताने म्हणजे मराठी नूतन वर्षाच्या निमित्ताने स्नेह वृद्धाश्रम या ठिकाणी आम्ही आज भेट दिली. त्याच माध्यमातून
आणि अशा छान पद्धतीने आमच्या पसायदान परिवाराचा हा गुढीपाडव्याचा कार्यक्रम उत्तम पद्धतीने साजरा झाला. तुम्हा सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
महिलांनी आम्हाला असं भरभरून साथ दिला, आशीर्वाद दिला. त्यांचे सर्वांचे पसायदान परिवाराच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो, आभार मानतो.